मैं शेरनी हूं और लढना भी जानती हूं हे वाक्य आहे नुकत्याच झालेल्या raibareli येथील प्रचार सभेतील priyanka gandhi यांचं. अमेठीतून किशोरीलाल शर्मा आणि रायबरेलीतून राहुल गांधींसाठी priyanka gandhi या मैदानात उतरलेल्या आहेत. अमेठीच्या जागेवरून गांधी घरातून कोण उभे राहणार यावर चर्चेला विराम लागला असला तरी प्रियांका गांधींच्या नावाची बरीच चर्चा आधी सुरू होती. पण घराणेशाहीला अधोरेखित करत भाजप काँग्रेसवर टीका करू शकेल म्हणूनच की काय, केवळ एकच उमेदवार गांधी कुटुंबातून यावेळेस पुढे केला गेला. त्यातही rahul gandhi हे अमेठीतून उभे राहतील असं वाटत असतानाच भाजपने त्यांचे उमेदवार जाहीर केल्यानंतरच काँग्रेसकडून राहुल गांधींची उमेदवारी रायबरेलीतून जाहीर करण्यात आली. तर रायबरेलीच का, याची बरीच कारणं असू शकतात. त्यापैकी एक म्हणजे अमेठीपेक्षा रायबरेलीत मतदारांचा चांगला पाठिंबा आपल्याला मिळू शकेल अशी अपेक्षा काँग्रेसला आहे. 2019च्या लोकसभेत राहुल गांधींचा 55,000 मतांनी स्मृती इराणींनी पराभव केला होता. असे असले तरी राहुल गांधींनी आपली केरळमधील वायनाड येथील जागा राखली. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या लढतीत वायनाडमध्ये राहुल गांधींसमोर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या ॲनी राजा आणि भाजपचे के सुरेंद्रन यांचं आव्हान असणार होतं. के सी वेणुगोपाल यांच्या मदतीने 2019ला rahul gandhi जिंकले असले तरी यावेळेस ही लढत कठीण असण्याची शक्यता होती. या उलट raibareli आणि अमेठी हे तर काँग्रेसचेच गड म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यातही अमेठीमध्ये स्मृती इराणींच्या तुलनेत rahul gandhi फार सक्रिय दिसत नाहीत. अमेठीमध्ये फार सक्रिय नसल्याचा फटकाही राहुल गांधींना बसण्याची शक्यताही होतीच. अमेठीमध्ये जर काँग्रेसला 50% मतदान होणार असेल तर तेच रायबरेलीत 60% जास्त मिळू शकेल अशी अपेक्षा आहे. आजवर रायबरेलीत 16 लोकसभा झाल्या असून त्यापैकी 13 वेळेस काँग्रेसचेच उमेदवार जिंकून आले होते आणि त्यातही 10 वेळेस तर गांधी परिवाराचे सदस्य होते. सर्वात आधी फिरोज खान, त्यानंतर indira gandhi असे या भागातून सत्तेत आले असून soniya gandhi स्वतः इथून 4 टर्म खासदार राहिलेले आहेत. त्यावेळी रायबरेलीची जागा लढवणं राहुल गांधींना तितकं कठीण जाणार नसल्याचं चित्रही सध्या दिसत आहे. गांधी परिवाराच्या राजकारणाविषयी बोलत असताना अमेठी म्हणजे गांधी परिवारासाठी पंतप्रधान पदासाठी तयारी करण्याची जागा आहे, तर raibareli म्हणजे पंतप्रधान म्हणून निवडून येण्यासाठीची जागा आहे असं म्हटलं जातं. म्हणजेच राहुल गांधींना यावेळेस रायबरेलीतून उभं करून ते पंतप्रधान पदाचे दावेदारही असू शकतात असा छुपा संकेत काँग्रेसने दिलेला आहे. rahul gandhi हे नेहमीच दक्षिणेकडे पाहायला मिळतात, म्हणूनच की काय उत्तरेकडील राजकारण rahul gandhi यांना कळत नाही किंवा ते जमतही नाही अशी टीका विरोधी पक्षांकडून नेहमीच त्यांच्यावर केली जाते. या टीकेलाच प्रत्युत्तर म्हणून रायबरेलीतून राहुल गांधींची उमेदवारी जाहीर केली गेली असावी असेही आता म्हटलं जाते.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.